अलिबागचा नगराध्यक्ष महायुतीचाच असेल, जिल्हा सरचिटणीस ॲड महेश मोहिते यांना विश्वास. महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यास सुरुवात, सोमवारी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरणार. अलिबाग नगरपालिका निवडणुकीसाठी शेकाप काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांनी शनिवारी आपले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महायुतीच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीचे प्रभाग सातमधील उमेदवार भाजपाचे शहर प्रमुख ॲड अंकित बंगेरा यांनी शनिवारीच आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केला. आतापर्यंत महायुतीच्या पंधरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत, तर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तनुजा पेरेकर यांच्यासह नगरसेवक पदाच्या उर्वरित उमेदवारांचे अर्ज सोमवारी दाखल केले जाणार आहेत. महायुतीला अलिबागमध्ये चांगला प्रतिसाद मिळत असून अलिबागचा नगराध्यक्ष महायुतीचाच असे असा विश्वास भाजपाचे जिल्हा सरचिटणीस ॲड महेश मोहिते यांनी व्यक्त केला.
अ, खरं तर अत्यंत उत्साहाचं वातावरण हे महायुतीच्या माध्यमातून आहे आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की महायुती म्हणून आम्ही जरी लढत असलो तरी आज भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आदरणीय आमच्या पेरेकर वहिनी त्या ठिकाणी लढणार आहेत आणि सर्वच प्रभागामध्ये ताकदीचे उमेदवार हे महायुतीने दिलेत. त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की ही जी काही निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश हे महायुतीला मिळेल आणि नगराध्यक्ष हा महायुतीचाच असेल.